मित्रांनो, आपली दात किंवा दाढ जी दुखत असेल तर हे प्रॉपर औषध आहे. या आजीकडे एक चक्कर जाऊन या, एक राऊंड मारून या. जर तुम्हाला फरक पडत नसेल तर शंभर नाही तर नव्वद टक्के फरक पडणार तुम्हाला. कारण भरपूरच जणांचे अनुभव मी आज घेऊन आलोय पुन्हा एकदा. आपल्या दुसऱ्या प्रोफाईलवर पण आपण टाकले, कावीळचे अनुभव टाकले, त्यानंतर मुतखड्याचे अनुभव, तसेच आज दाढदुखीवर या आजीचा अनुभव आपण शेअर करतोय. हे आजी हे औषध पूर्ण बारीक कुटून वनस्पती आहे, ही आपल्या दाढेवर ठेवायला लावते. ती दिदी आलेली आहे बघा, ती दिदी आलेली आहे जाल खेळून. त्यानंतर आम्ही पण गेलो तर त्या दिदीचा गाल पहिले सुजलेला होता आणि दुखत होतं, तर ते औषध ठेवल्यानंतर आणि त्याच्यातून पूर्ण किडा पडलेला आहे बघा, आपण बघू शकतो. ते औषध कुं असं बारीक ठेचून नंतर आजी दातावर ठेवायला देते आपल्या दाढेवर, आणि ते ते काढल्यानंतर ते बघा व्हाईट कागदावर काढलंय, तिथे आपल्याला अळी दिसणार आहे. आपल्या चक्क दातातून अळी पडते. हे कितपत सत्य आहे, लेकिन फरक पडण्याला महत्त्व आहे. कितपत सत्य आहे हे आपल्याला माहीत नाही, पण आजी आपल्या समोर बारीक ठेचते ते प-, जो काही पाला असेल, जे काही वनस्पती असेल ती, तर ठेचल्यानंतर जरी आळी असेल तर ती मरून जायला पाहिजे, किंवा आपण दातात चावतो तर आळी नाजूक राहते, ती पण मरून जायला पाहिजे. पूर्णपणे जिवंत आळी आपल्या दातातून त्या औषधाद्वारे निघते. तर आपण बघू शकता लाईव्ह आपण, ही बघा आळी आहे आणि ती चक्क जिवंत आहे, जिवंत आळी. त्यानंतर लगेच त्या दीदीला पण फरक पडला, त्या मुलीला फरक पडला, त्यानंतर आपल्याला पण फरक पडला. ती आळी निघाल्यानंतर ड-, लगेचच आपलं दाढदुखी जी आहे ती थांबून गेलेली आहे. तर बघा ती आळी पूर्णपणे चालते. तर कोणाला आजीचा पत्ता पाहिजे असेल, कोणाला एक राऊंड मारून यायचा असेल तर नक्की मारून या. आणि आजीच आजी दोनशे रुपये घेते, एका पेशंट मागं दोनशे रुपये घेते ती. ती आजीला दोनशे रुपये देऊन आपण पाचशे हजार रुपये नेहमीच दवाखान्यात घालवलं तर, तर दोनशे रुपये देऊन ही आळी पाडून या. जर बऱ्याचशा जणांना फरक पडतो आणि बरेचसे लोक सकाळी सकाळी आजीकडे जातात. कोणाला ॲड्रेस म्हणजेच पत्ता पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. ती बघा पूर्ण ठेचून तो पाला पूर्ण वनस्पती जे काय असेल ती पूर्ण दगडावर ठेचून त्यानंतर आपल्या तोंडात आपल्या दाढेवर ठेवायला लावते. त्यानंतर दीदीला आपण विचारलं पण का दीदी फरक पडला की, ती हो म्हणाली.
वाळवून ठेव. अहो तसं टाकले राहत टाके.
कंप्लेंट दाढीचं दुःख काढलं, दाढ टा काढून टाकली नाशिक लावून आणि इथं आली, इथून मग आली, इथं आली मग मग इथंच आलो ना नाशिक दाढ काढून
ये. हा डोळ्या डोळ्यावर धूर येत ना.
आले आले तेव्हा दुखायचा ना, आले तेव्हा दुखायचा, आता नाही दुखत.
टाकल्यानंतर.